मंडळी नमस्कार. राज्याच्या नव्हे तर देशाच्या कानाकोपऱ्यातून पंढरी नगरीमध्ये सावळ्या विठुरायाच्या दर्शनासाठी भाविक भक्त येत असतो आणि या आलेल्या भाविक भक्ताला नुसतं दर्शन घेऊन उपयोग नाही, तर या भाविक भक्ताच्या मेंदूमध्ये आधुनिक टेक्नॉलॉजी ज्ञान जावं म्हणून गेल्या अनेक वर्षांपासून पंढरपूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीने स्वर्गीय सुधाकर पंत परिचारक यांच्या पावलावर पाऊल ठेवून माजी आमदार प्रशांत परिचारक हे आपल्या बाजार समितीच्या आवारामध्ये कृषी महोत्सव, कृषी प्रदर्शनाचं आयोजन त्या ठिकाणी करत आहे. यंदाही माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी आपल्या बाजार समितीच्या सर्व संचालक असतील, सर्व संचालक मंडळांच्या सहकार्याने त्यांच्या सोबतीने या ठिकाणी बाजार समितीच्या आवारामध्ये तब्बल 300 स्टॉलचं कृषी प्रदर्शन या ठिकाणी भरवले आणि राज्याच्या देशाच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या वारकऱ्यांना ही अनोखी पर्वणी या ठिकाणी मिळणार आहे. कारण शेती करणारा वारकरी हा आधुनिक टेक्नॉलॉजीचं ज्ञान पंढरीमध्ये घेऊन त्या ठिकाणी जाणार आहे. दुहेरी फायदा होणार आहे, एकीकडे पांडुरंगाचं दर्शन मिळणार आहे आणि दर्शन घेतल्यानंतर आधुनिक टेक्नॉलॉजीचं ज्ञान हा वारकरी या ठिकाणी घेणार आहे. नेमकं ह्या मागची काय भावना आहे आणि कोणता उद्देश घेऊन माजी आमदार प्रशांत परिचारक हे या ठिकाणी प्रदर्शन भरवत आहे आणि या प्रदर्शनामध्ये काय आगळं वेगळं वैशिष्ट्य आहे, ही सगळी माहिती आपण प्रशांत परिचारक यांच्याकडनं जाणून घेत आहोत. सर नमस्कार.
नमस्कार.
आपण स्वर्गीय सुधाकर पंत परिचारकांचा वारसा जपत चालला आहे. कारखाना एकीकडे देशामध्ये चांगल्या नावारूपाला येतोय, देशातले सगळे पारितोषिक कारखाना मिळवतोय, त्याच पद्धतीने आपली ही दुसरी संस्था आहे बाजार समिती, ही पण काम करते. आता आपण प्रदर्शन भरवलं आहे, काय वैशिष्ट्य आहे?
आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे की पंढरपूरची आषाढी वारी ही आपल्या महाराष्ट्रातला एक सगळ्यात मोठा उत्सव आहे भागवत धर्माच्या वैष्णवांचा, आणि वर्षानुवर्ष लाखो लोक या ठिकाणी येत असतात. आपल्याकडं आपला जो येणारा वारकरी भाविक आहे त्यामध्ये बहुतांशी वर्ग हा शेतकरी आहे आणि मग शेतकऱ्याला एका बाजूला भगवंताचं दर्शन, नामस्मरण, भागवत धर्माची ती पताका घेऊन ते येत असताना तो इथं पुढची 5, 6, 7 दिवस वास्तव्य करतो. अशा वेळेस एका बाजूला धर्माचं आचरण आणि दुसऱ्या बाजूला त्याचा रोजचा जो उदरनिर्वाहाचा व्यवसाय आहे शेती, त्या शेतीसाठी आपण काय देऊ शकतो आणि ते द्यावं अशा प्रकारची भूमिका स्वर्गीय सुधाकरपंत परिचारक मोठ्या मालकांची होती. आपल्यामध्ये कृषी उत्पन्न बाजार समिती हे बाजार जे काही विनिमयाचं काम करते, मग माल आणणं माल विकणं हा जरी बाजार समितीतला व्यवसाय असेल तरीसुद्धा बाजार समिती ही शेतकऱ्यांची समिती आहे, शेतकऱ्यांसाठी काम करणारी संस्था आहे. आणि पूर्वीचं परंपरागत शेती आणि आजची अत्याधुनिक शेती याच्यामध्ये खूप फरक पडत चाललेला आहे. अगदी पाण्याचं नियोजन, त्याबाबतचे नवीन आता संकल्पना, शेतीमध्ये नवीन येणारे अवजार, सरकार म्हणते की यांत्रिकरणावरतीच तुम्ही गेलं पाहिजे, बी बियाणं, नवीन व्हरायटी, आणि मग ह्या सगळ्याच्या माध्यमातून उत्पादन वाढवणं. दुसऱ्या बाजूला नवीन नवीन मार्केटिंगचं तंत्रज्ञान बाजारामध्ये येतं आहे. मग ह्या सगळ्याचा अंडर वन रूफ, एका छताखाली लोकांना त्याची माहिती मिळावी, हा या प्रदर्शनामागचा उद्देश मोठ्या मालकांनी ठेवला होता. त्यांच्या पश्चात सुद्धा ही परंपरा आम्ही चालू ठेवलेली आहे. मधल्या कोविडच्या काळात 2-3 वर्ष आपल्याला प्रदर्शन करता आलं नाही, परंतु आपण मागच्या वर्षी केलं, ह्या वर्षी आता जवळजवळ 300 स्टॉलच्या माध्यमातून प्रदर्शन इथं ठेवलेलं आहे. याच्या मागचा उद्देश असा आहे की इथे येणाऱ्या भाविकाला त्याचा लाभ मिळावाच, पण पंढरपूर तालुका आणि परिसरातील जी काही 2-3 तालुके, 4 तालुक्यातले लोक पंढरपूरला येतात त्यांना सुद्धा नवीन शेतीमध्ये काय यायला लागलेलं आहे. एका बाजूला वैयक्तिक कंपन्या त्यांच्या माध्यमातून होणारे उलाढाल ते इथं सांगत असतात, दुसऱ्या बाजूला शासन ज्या काही योजना सरकार म्हणून आणतं शेतकऱ्यांसाठी त्याची बऱ्याच लोकांना माहिती नसते. आणि मग त्या माध्यमातून शासनाच्या योजना, मग शेळी मेंढी पालनासारख्या असतील, जनावरांच्या गोठ्यासारख्या असतील, गाई खरेदीच्या असतील, कंपोस्टच्या असतील, गांडूळ खताच्या असतील, ठिबक सिंचनच्या असतील, अशा अनेक योजना आहेत. आणि मग ह्या सगळ्या योजनांची माहितीसुद्धा या निमित्तानं शेतकऱ्याला होते. आणि आपल्यामध्ये की पंढरपूर तालुका हा जवळजवळ 100% म्हणलं हरकत नाही, 99%च्या आसपास इरिगेटेड आहे.
बरोबर.
आज शेतीमधून आपण जर बघितलं तर द्राक्ष, केळी, डाळिंब, दूध आणि मोठं पीक म्हणजे ऊस, या 4-5 पिकाच्या माध्यमातून आज जवळजवळ 2,500-3 हजार कोटी रुपये दरवर्षी आपल्या तालुक्यात तयार होत आहे. आणि मग ही शेती आपल्याकडच्या अर्थव्यवस्थेची मुख्य स्रोत आहे. तेव्हा ह्याला अधिक चांगल्या पद्धतीनं डेव्हलप करणं आणि नवीन पिढी आता शेतीमध्ये आली आहे.
बरोबर.
नवीन पिढीला बऱ्यापैकी विज्ञान कळायला लागलेलं आहे. नवीन पिढी आता डिजिटलच्या माध्यमातून व्यवहार करायला लागलेले आहे. आणि शेतीमध्ये सुद्धा AI सारख्या काही संकल्पना आणता येतात का, अजून काही वेगळं काय करता येते का, याचा सगळा अभ्यास नवीन पिढी जागरूकपणे करते आहे. मग त्यांना असं जर व्यासपीठ या ठिकाणी मिळालं, पुढचे 4 दिवस अनेक वक्त्यांना या ठिकाणी त्यांनी बोलवलेलं आहे, त्यांच्या माध्यमातून जगात काय चाललेलं आहे, आपण कुठं आहोत ते पण लोकांना अवगत व्हावं. आणि एका बाजूला अर्थकारण, धर्मकारण अशा सगळ्या गोष्टी एका ह्याच्या ठिकाणी या निमित्तानं होत आहेत.
गोष्ट
आणि त्यामुळे एक मार्केट कमिटी एक शेतकऱ्यांसाठी म्हणून या ठिकाणी कृषी प्रदर्शन आयोजित करत आहे. त्याचाच एक भाग म्हणून आजचं हे कृषी प्रदर्शन आहे.
300 स्टॉलमध्ये असं वेगळा स्टॉल कुठला राहणार आहे?
नाही, वेगळं असं स्टॉल नाही, आता नवीन यांत्रिकरणाचे स्टॉल्स नवीन आहेत.
बरं.
आज बघतो आपण की मजुराचा मोठा तुटवडा आहे, अभाव आहे.
अभाव. बरोबर. हां.
त्यामुळे आज शेती मजुराअभावी पडीक पडती की काय अशा प्रकारची परिस्थिती आहे.
हो, बरोबर.
दुसऱ्या बाजूला आपल्याकडं पाण्याचं नियोजन हे अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामुळं आता नुसतं ठिबक नाही तर ठिबकच्या पलीकडं जाऊन अजून नवीन टेक्नॉलॉजी आता इरिगेशनमध्ये येते आहे, त्या संबंधीचं काय आहे, नवीन अवजारं ट्रॅक्टरसारखी नवीन नवीन आता वाहनं येत आहेत, त्याच्यामध्ये काय सुधारणा होत आहेत, अशा सगळ्याच गोष्टी आहेत त्या ठिकाणी.
हं.
त्यामुळं एका बाजूला नुसतं उत्पादन नाही, नवीन बियाणं आहेत, पण दुसऱ्या बाजूला आता नुसतं पिकवून नाही, विकलं पाहिजे.
हं. हं. बरोबर.
आणि मग बाजारामध्ये काय विकलं जातं, बाय प्रॉडक्ट काय काय केले जातात, मग आपण काय करू शकतो.
बरोबर. हां.
तर डाळिंब बनतं आहे, डाळिंबावरती सालीपासून बियापासून रसापासून सगळं तयार होतं आहे.
हं. बरोबर.
पण दुर्दैवानं शेतकरी आपण त्याकडे जात नाही, नुसतं डाळिंब मार्केटला करतो.
हो.
तर शेतकऱ्यांनी उत्पादकाबरोबर विक्रेतं पण झालं पाहिजे की जेणेकरून व्हॅल्यू ॲडेड जर त्यात होत गेलं तर व्हॅल्यू ॲडेड झालं तर त्याच्यात मिळणारा प्रॉफिट जो बाहेर जाणार आहे शेतकऱ्याच्या घरात राहील. आणि त्या दृष्टिकोनातून अनेक स्टॉल या ठिकाणी आपण उभा करण्याची भूमिका घेतलेली आहे.
पांडुरंग कारखाना असेल किंवा आपली बाजार समिती, शेतकऱ्यांसाठी कायम एक पाऊल पुढे टाकून विधायक कामं आपण उपक्रम राबवतात. इतरांकडनं राजकारण केलं जातं, मग काय वाटतं आपल्याला? सर्वच जण आपल्यासारखे शेतकऱ्यांना पाठिंबा देत नाही किंवा मार्गदर्शन करत नाही.
आणि
काही काहींकडनं राजकारण केलं जातं, शेतकऱ्यांना वेठीस धरलं जातं. आजही जिल्ह्यामध्ये अनेक थकीत ऊस बिलं आहेत कारखान्याकडे. आपला कारखाना अव्वल आहे, आज काय सांगाल आपण?
सुदैवानं आम्हाला जे संस्कार मिळाले मोठ्या मालकांकडनं, परिचारक साहेबांकडनं, म्हणजे आमचे सगळेच कार्यकर्ते सहकारी त्या संस्कारामध्ये आम्ही वाढलो.
हं. हं.
आणि मालक नेहमी सांगायचे की आपण विश्वस्त आहोत, आपण काय मालक नाही.
हं. हं. बरोबर.
आपण विश्वस्त असल्यामुळं ते राखायची जबाबदारी आपल्याकडे आहे, ते टिकवायची जबाबदारी आपल्याकडे आहे. आणि गेली 30-35 वर्ष परिचारक साहेबांनी जे मार्ग घालून दिला त्या मार्गावरची आमच्या संस्था चालतात. तुम्ही आता उल्लेख केला मार्केट कमिटीचा, 1995 सालापर्यंत म्हणजे जवळजवळ मार्केट कमिटी स्थापन झाली 47-48 साली, पण 95 सालापर्यंत इथं अत्यल्प व्यवहार होत होते.
हो. हो, बरोबर.
पण दूरदृष्टी ठेवून मग बेदाना मार्केट, डाळिंब मार्केट, बोराचं मार्केट, कांदा मार्केट, केळीचं मार्केट असे वेगवेगळे मार्केट आपण या ठिकाणी आणले. आणि त्यामुळं कोटी 2 कोटीची मार्केट कमिटी आज 550-600 कोटीचा उलाढाल करणारी मार्केट कमिटी आहे.
बरोबर. बेदाण्याला हायेस्ट रेट मिळतो.
बेदाण्याला देशामध्ये हायेस्ट रेट देणारी मार्केट म्हणून आपण डेव्हलप केली.
हायेस्ट रेट मिळतो. बरोबर. हां.
तसंच पांडुरंग कारखान्याबाबतीत सुद्धा आपण बघितलं तर सुरुवातीपासून कुणीतरी चांगलं म्हणावं किंवा कोणाला तरी बरं वाटावं म्हणून तिथं निर्णय कुठले घेतले की नाही.
हं.
संस्था मूळ टिकली पाहिजे, संस्था टिकली शेतकरी टिकणार आहे. आणि मग संस्था टिकवत असताना काटकसर करणे, विश्वस्ताच्या भूमिकेतनं काम करणे आणि जे काही आपलं उत्पन्न आहे ते उत्पन्न हे सभासदाच्या मालकीचं आहे. म्हणजे संस्था एका बाजूला मोठी करायची आणि सभासद पण जिवंत राहायला पाहिजे आणि वाढला पाहिजे. हीच भूमिका मोठ्या मालकाने आयुष्यभर जोपासली आणि त्याच भूमिकेवरती आम्ही सगळे काम करतोय. राजकारण हे काय चालूच राहणार आहे, पण राजकारणाकरता जर संस्था अशा पद्धतीने जर आपण वापरायला लागलो तर आपण आजूबाजूला सगळं बघतो की कारखानदारीची अवस्था काय झालेली आहे. त्यामुळं पांडुरंगने एक आदर्श घालून दिला, जवळजवळ 55-60 पुरस्कार गेल्या 15-20 वर्षामध्ये पांडुरंग कारखान्याला मिळाले. म्हणजे जे कारखाने 5-5 कोटी रुपये ठेवीमध्ये होते तेव्हा पांडुरंग कारखान्याची उभारणी झाली. त्यावेळेस 30-30 कोटी रुपयाचं कर्ज काढून कारखाना उभारला, खाजगी विकत घेऊन उभा केला. पण तिथे एक आर्थिक शिस्त आहे, तिथे एक कामकाजाची शिस्त आहे आणि त्यामुळं कुठल्याही पद्धतीचा आपला तुपला राजकारण हे न करता सभासद नियमानुसार जे काही करता येईल ती मदत करणं आणि त्यातून संस्था मोठी केली. त्यामुळं आज आपण बघताय की मग अर्बन बँकसारखी संस्था असेल, 112 वर्ष झाली. कोविडच्या काळात आम्ही अडचणीमध्ये आलो, त्यातनं आम्ही लोकांना कुठेही रस्त्यावरती न आणता त्या बँकेच्या मध्ये आज मोठ्या प्रमाणामध्ये परत आम्ही सुधारणा झाली आहे, चांगलं पद्धतीनं ग्रो झालेला आहे. मार्केट कमिटी अडचणीमध्ये होती, त्यातून त्याला बाहेर काढून आज 550 6 कोटी 600 कोटीपर्यंत टर्नओव्हर आहे. कारखानदारी सगळ्या अडचणीमध्ये, आमच्या तर कारखान्यावर खूप मोठं कर्ज होतं, पण त्यातनं बाहेर पडून आज एका बाजूला शेतकऱ्याला हायेस्ट दर, चांगली रिकव्हरी, सभासदाचं उत्पादन वाढ आणि मग देशामध्ये एक आदर्श व्यवस्थापन अशा पद्धतीनं हा कारखाना आम्ही चालवतोय. त्याच्यामध्ये आमच्या काही करण्यापेक्षा सभासदांचा आमच्यावरती असणारा विश्वास आणि मोठ्या मालकांनी घालून दिलेला विचार, संस्कार ह्याच्यावरती ही संस्था पुढे जात आहे.
तर मंडळी, आपण पाहिलं कर्मयोगी स्वर्गीय सुधाकर पंत परिचारक यांच्या पावलावर पाऊल टाकून चालणारं हे नेतृत्व आदरणीय माजी आमदार प्रशांत परिचारक यांना जिल्ह्याचे नेते का म्हणलं जातं यांच्या बोलण्यावरून आपण आता बघितलं. कुठलीही संस्था असू द्या, बाजार समिती असू द्या, कुठलीही संस्था असू द्या, ती संस्था नफ्यामध्ये आणण्याचं काम गेल्या अनेक वर्षापासून माजी आमदार प्रशांत परिचारक करताय. पांडुरंग कारखान्याने देशामध्ये अव्वल पुरस्कार त्या ठिकाणी मिळवले. तीच परिस्थिती या ठिकाणी बाजार समितीची, बाजार समिती या ठिकाणी कोट्यवधींचे व्यवहार करते आणि जिल्ह्यातला नव्हे, राज्यातला नव्हे तर देशातला हायेस्ट रेट बेदाण्याला पंढरपूर बाजार समितीमध्ये मिळवून देण्याचं काम माजी आमदार प्रशांत परिचारक आपल्या सर्व सहकाऱ्यांच्या मदतीने या ठिकाणी गेल्या अनेक वर्षांपासून करतायत. माजी आमदार प्रशांत परिचारकांना जिल्ह्याचं नेतृत्व का म्हटलं गेलं, यांच्याकडे जिल्ह्याचा एक विकास विजन म्हणून पाहिलं जातं, ते केवळ यांच्याकडे असलेली दूरदृष्टी. या दूरदृष्टीमुळेच आज पांडुरंग परिवार संपूर्ण सोलापूर जिल्ह्यामध्ये एक कट्टर परिवार म्हणून नावारूपाला येत आहे.